बाळाला तीनशेचं बक्षीस आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या, आठ सुटला या मैदानाचा आणि आठ मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत, तीन गाड्या पळतायत.
सुंदर अशी गाडी पळते.
नाव त्याचं सुंदर आहे, असा सुंदर आणि अर्जुन पळाला.
संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन.
पंच निकाल द्या. गट क्रमांक आठचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी निसर्ग गार्डन कात्रज नांदगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा, चालकाचा, सचिन मामाचा हार्दिक.